आज मी तुम्हाला इन्स्टंट लोणचं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारं हे लोणचं आहे. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील आणि पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज लोणच्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी डाळ भातासोबत खाण्यासाठी किंवा रेग्युलर जेव्हा आपल्या आठवड्यातनं शाकाहारी जेवण असतं त्याच्यासाठी त्या पद्धतीचं आज मी तुम्हाला लोणचं भरून दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर लग्न कार्यात खास अशा पद्धतीने झटकेपट बनणारं असं लोणचं आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आंब्याचं लोणचं बनवण्यासाठी मी तीन मीडियम साईजचे आंबे घेतले आणि अगदी बारीक असे आपण कट करून घेतलेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतले आहेत, कारण हे आपण ना इन्स्टंट लोणचं बघणार आहोत. त्याच्यासाठी कसं जेवढं आपण लवकर संपेल तेवढं चांगलं आणि झटकेपट बनणारं हे लोणचं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे लोणचं आपण बनवणार. आता लोणच्याचं म्हटलं तर आंब्या हा आहे ना मी घेतलेला आहे, म्हणजे जी कैरी घेतली आहे ती जेव्हा आपण महत्त्वाचं म्हटलं तर वर्षभर जेव्हा साठवणीचा आंबा असतो तो खास आपण लोणचं भरतो तो राजापुरी आंबा असतो. आणि नॉर्मली जसे मा आपल्या वाडीमध्ये किंवा मार्केटमध्ये जे आंबे विकायला येतात लहान साईजचे मोठे साईजचे जसे असेल तसे, तर ते येतात ना तेव्हा ते आपण तात्पुरता आंब्याचं लोणचं भरण्यासाठी आंबा घेतला तरीसुद्धा चालतो. कारण जेव्हा आपण लोणचं भरतो ना वर्षभराचा साठवणीचा, तो आंब्याच्या झाडावरनं जो बे आपण बेडणीने बेडतो तो आंबा लोणच्यासाठी खास चांगला असतो. बेडणीने म्हणजे आपण जो झेलला जातो आंबा म्हणतो त्याला तो आंबा घेतो ना तो वर्षभर लोणचं टिकून राहतं. आणि हा आंबा आहे ना हा पडलेले आंबे जसे असतात म्हणजे आपण हे जेव्हा वाऱ्याने वगैरे पडतात किंवा असेच वारा येतो त्यावेळेस पण पावसात वगैरे पडतात त्यावेळेस हे आंबे बऱ्यापैकी असे असतात, त्यावेळेस आपण तात्पुरता लोणचं खाण्यासाठी अशा पद्धतीने आंबा आपण लोणचं भरू शकतो. तर मी त्यासाठी खास हा छोटा अशा कापी कापून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या कैरी आहे ना ही कट करून घेतली आहे, ती एका बाउलमध्ये टाकून घेते. आपण ह्याला ना एक तासासाठी हे मुरून ठेवणार आहोत, कारण हे लोणचं आहे मी खाण्यापुरता भरते, साठवणीचं लोणचं नाही आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण तात्पुरता म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा हे लोणचं खाऊ शकतो, त्याच्यासाठी हे भरलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि मीठ घालून आपण हे एक तासासाठी मुरवून ठेवणार आहोत. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते, अर्धा चमचा हळद घालते आणि हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे ना लोणचं टेस्टी लागते. नेहमी ना जेव्हा आपण लोणचं भरतो ना त्यावेळेस हळद आणि मीठ लावून थोड्या ठेवून द्यायचं. आणि ह्या अगोदर सुद्धा मी साठवणीचं लोणचं जेव्हा भरते ना त्यावेळेस हळद मीठ लावून आपण रात्रभर हे मी काचेच्या बरणीमध्ये मुरत ठेवते आणि त्यानंतर आपण उन्हामध्ये सुकत घालतो. तर आता मी ह्या कापी आहेत ना ह्या उन्हामध्ये वगैरे सुकत घालणार नाही आहे, फक्त हळद आणि मीठ लावून एक तासासाठी मी हे झाकून ठेवणार आहे. आता हे सर्व असं मी मिक्स करून घेतलेलं आहे.
असं वर खाली सर्व करून घ्यायचं. आपण झाकण लावून झाकून ठेवूया. एक तास झालेला आहे आणि मस्त आपल्या कापी देखील खूप छान मुरलेल्या आहेत. आता ह्या कापीमध्ये ना बऱ्यापैकी पाणी झालं असतं, हे बघा. आता हे पाणी आहे ना हे आपल्याला सर्व गाळून घ्यायचं आहे. आता आपण काय केलं आहे, जे अगोदर आंबे कट केले होते ना तीच प्लेट आहे, त्याच्यावर ना मी एक स्टँड ठेवते आणि त्याच्यावर एक चाळणी ठेवून घेते आणि चाळणीवर हे सर्व आपण ह्यातलं आंब्यातलं पाणी जमा झालं ते काढून घेऊया. ते पाच मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया. तिथपर्यंत आपण लोणच्यासाठी मसाला बनवूया. मसाला बनवण्यासाठी मी अर्धा टेबलस्पून मेथी घेतलेली आहे, त्याचप्रमाणे एक वाटी राईचे गोळे घेतलेले आहेत. आपण आंब्याच्या लोणच्याला ना राईच्या गोळ्याचा वापर जास्त करणार आहोत, कारण हे इन्स्टंट लोणचं आहे आणि लोणच्याचं खार महत्त्वाचं आहे. खार खूप छान झालं तर लोणचं खायला देखील खूप छान वाटतं. त्यामुळे राईचे गोळे आपण जास्त घालायचे, त्यामुळे ग्रेव्ही खूप छान होते लोणच्यामध्ये तयार. तर आता हे राईचे गोळे आणि मेथी आपण सर्वप्रथम भाजून घेऊया. मी एक कढई घेतली आहे, कढई गरम झालेली आहे. आता ह्यामध्ये मी मेथी भाजून घेणार आहे. अगदी दोन ते तीन मिनिटासाठी मंद आचेवर ही मेथी आहे ही भाजून घ्यायची आहे. मेथीचा कलर आहे बघू शकता चेंज झाला आहे. आता ही मेथी आहे ही मी काढून घेते. त्याच कढईमध्ये मी राईचे गोळे भाजून घेते. राईचे गोळे आहेत ना ते सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाही आहेत, म्हणजे हे राईचे गोळे आहेत ना हे करपवायचे नाही आहेत, नाहीतर लोणचं काय होतं कडू लागतं आणि लोणच्याचा कलर देखील चेंज होतो. तर अगदी एखाद मिनिटासाठी असं परतवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे, कारण कढईसुद्धा गरम असते, त्याच्यामुळे राईचे गोळे हे व्यवस्थित भाजले जातात. आता हे राईचे गोळे आहेत ना हे पूर्ण थंड झाल्यानंतर हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि मेथीचे जी मेथी आहे ना आपण जी भाजली होती ती मेथी आहे ना ती आपण एका खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहेत. राईचे गोळे आहेत ना हे मी पूर्ण थंड करून घेतले, त्यानंतर मिक्सरला हे फिरवून घेतले आहेत. मिक्सरला फिरवताना ना मागे पुढे बटन करून आपल्याला ही जाडसर अशी पावडर बनवून घ्यायची आहे. एकदम बारीक पावडर आपल्याला राईच्या गोळ्याची करायची नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची ही टीप आहे. त्यामुळे लोणच्याची जो खार बनतो ना म्हणजेच जी ग्रेव्ही बनते ना ती खूप छान बनते, म्हणून आपल्याला जाडसर अशीच पावडर बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी मेथी घेतली होती ती मी थोडीशी खलबत्त्यामध्ये एकदम बारीक अशी तिची पावडर करून घेतलेली आहे. बारीक म्हणजे थोडीशी जाडसर अशी करायची. मी दोन्ही एकत्र मिक्सरला वाटलेलं नाही आहे, कारण काय होतं तर मेथी ही जाडसर असते आणि आपल्याला थोडीशी अशी जाडसर वाटून घ्यायची आहे. मग राईचे गोळे कसे आपल्याला मागे पुढे बटन फिरवून आपल्याला ही जाडसर अशी पावडर करायची असते, मग दोन्ही एकत्र व्यवस्थित वाटलं जात नाही, म्हणून मी ही मेथी आहे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे. आता आपल्याला आंब्याच्या कापीसाठी फोडणी रेडी करायची आहे. त्या अगोदर आपण जे आंब्याचं कापामधलं पाणी काढलेलं आहे ते बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी हे पाणी आपण काढलेलं आहे, बघू शकता खूप असं हे पाणी निघालेलं आहे. आणि पूर्ण ह्या कापी आहेत आपण ह्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत.
फोडणी देण्यासाठी मी एक पेला तेल घेतलेलं आहे, ते गरम करून घेतले आहे आणि अगोदर जेव्हा आपण मेथी भाजली होती ना तीच ही कढई आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडीशी ना मेथी घालून बघायची. आता हे थोडे थोडे बुडबुडे येत आहेत तेलाचे, म्हणजे बऱ्यापैकी हे तेल तापलेलं आहे. आता ह्यामध्ये मी पहिलं मेथी घालते, मिक्स करून घेऊया. एक चमचा हिंग पावडर घालते. आता मी गॅस बंद करते. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, मिक्स करून घ्यायचं. आता हे भरपूर तेल आहे ना हे गरम झालेलं आहे, थोडंसं आपल्याला नॉर्मल असं हे थंड करायचं आहे. राईचे गोळे तोपर्यंत आपल्याला घालायचे नाही आहेत, कारण राईचे गोळे घातले तर आपण हे राईचे गोळे पटकन करपू शकतात, कारण ऑलरेडी आपण ह्याची थोडी पावडर बनवलेली आहे आणि राईचे गोळे अगोदर भाजलेले आहेत, त्यामुळे जास्त तेलामध्ये भाजायची गरज नाही पुन्हा. आता थोडेसे मी राईचे गोळे आहेत हे घालून घेते, हे बघा अशा पद्धतीने. एवढी राई अशी आपल्याला थोडी वरती आली ना त्यानंतर आपण सर्व हे राईचे गोळे घालून घ्यायचे. गॅस बंद केलाय, पुन्हा मी तुम्हाला सांगते, गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला ही सर्व प्रोसिजर आहे ही करून घ्यायची आहे. आता सर्व राईचे गोळे आहेत हे मी घालून घेते. आता हे मिक्स करून घेऊया तेलामध्ये. सुवास आहे ना ह्याचा खूप छान येतो राईचे गोळे घातल्यानंतर, आणि ह्याची फोडणी असते ना इतकी म्हणजे घरभर असा सुवास येतो ह्याचा, आणि लोणचं भरल्यासारखा सगळ्यांनाच जाणवतं की बाबा लोणचं भरलंय म्हणून. तर आता दोन मिनटं व्यवस्थित तेलामध्ये हे राईचे गोळे आहेत हे आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये पुन्हा मी एक मोठा चमचा भरून मीठ घालते, कारण मीठ ना अगोदर आपण घातलेलं आहे त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकतात. आणि लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्तच असतं, त्यामुळे लोणचंसुद्धा खूप छान लागते आणि टिकते देखील. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व पाणी मी काढून घेतले आहे आणि त्याच बाउलमध्ये पुन्हा ह्या मी कापी घातलेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर म्हटलं तर तुम्ही तुमच्या जसं तिखट लागेल त्याच्याप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे जसं तुम्हाला घरामध्ये लोणचं तिखट लागते त्याचप्रमाणे घाला. मी आता ह्यामध्ये जवळजवळ दोन मोठे चमचे भरून मी ही मिरची पावडर घालणार आहे. त्याचप्रमाणे मी एक चमचा गूळ घेतले. आता गुळाऐवजी तुम्ही इथे साखरसुद्धा घालू शकता, जर का तुम्हाला साखर आवडत असेल तर साखर घातली तरीसुद्धा चालेल, पण मी गूळ घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदरसुद्धा मी सांगितलं हे लोणचं इन्स्टंट आहे, आपण झटकेपट आपण हे लोणचं संपवू शकता. आपल्याला महिनाभर टिकलं तरी खूप छान, कारण महिनाभरसुद्धा हे कमीच, कारण लोणचं इतकं छान होतं की लगेच ते संपलं जातं. आणि सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून मसाला आणि गूळ हे व्यवस्थित आंब्याच्या कापींना लागलं पाहिजे. त्याच्याकरता एखाद दोन मिनटं व्यवस्थित चमचा फिरवून हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला फोडणी दिली आहे आपण, ती सुद्धा थंड झाली आहे. ही फोडणी आहे ही सर्व घालून घ्यायची आहे.
फोडणी घातल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरम फोडणी घालायची नाही आहे, पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याची ग्रेव्ही ना खूप छान तयार होते. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये आपण गूळ घातलं होतं. गूळ जे आपण घातलं ते वितळवलं नव्हतं, असंच घातलं होतं. आता हे समजा आपण लोणचं मिक्स केल्यानंतर हे गूळ आहे, हे आंब्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्याच्यामुळे ते गूळसुद्धा वितळलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर तुम्हाला जर का गूळ नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. म्हणजे जर का तुम्हाला झणझणीत तिखट असं लोणचं पाहिजे असेल तर गूळ नका घालू किंवा साखर देखील नाही घातली तरीसुद्धा चालेल. अशाच पद्धतीने तुम्ही लोणचं हे खाऊ शकता. लग्न कार्यात जसं लोणचं भरलं जातं त्याच पद्धतीने मी तुम्हाला आज लोणचं कसं भरायचं ते दाखवलेलं आहे. झटकेपट इन्स्टंट असं लोणचं दाखवलं आहे कमी साहित्यामध्ये. ह्यामध्ये आपण कुठलाही रेडीमेड मसाला वापरलेला नाही आहे किंवा जो लोणच्यासाठी खास मसाला घरी बनवतात किंवा दुकानामध्ये मिळतं तो मसाला देखील आपण न वापरता हे लोणचं भरलेलं आहे. चवीला एक नंबर लागतं, ह्याची टेस्ट खूप लागते. एवढंच की आपण हे साठवणीचं लोणचं भरलेलं नाही. साठवणीचं लोणच्याचे व्हिडिओ तुम्हाला जर का बघायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. जर का कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. लोणचं बघून तुमच्या तोंडाला देखील पाणी आलं असेल, कारण लोणचं तितकं खूप सुंदर झालं आहे, बघू शकता. आता हे लोणचं आहे ना एका काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवा, लोणचं हे छान राहतं. आणि बरणी ना सुकवून जरा कोरडी करा, म्हणजे भरपूर दिवस अजून टिकेल, म्हणजे एखाद दोन महिनेसुद्धा हे लोणचं टिकते. पण तुम्हाला ह्याच्यासाठी ना फ्रीजमध्ये हे लोणचं ठेवून द्यायचं आहे, बाहेर लोणचं ठेवायचं नाही आहे, कारण हे इन्स्टंट लोणचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण मी तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितलं, हा लोणच्याचा आंबा नाही आहे. जसा आपल्या घरी आंबे असतात, म्हणजे जसे कैरी असतात, त्या कैरीचं मी हे लोणचं भरलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर हे लोणचं आहे ना एकदम खूप छान मुरतं, म्हणजे खूप दिवस झाले ना का हे लोणचं खूप छान मुरलं जातं, त्यामुळे टेस्टी लागतं. आता हे दोन काय तीन महिनेसुद्धा टिकतं हे पण मी तुम्हाला सांगते. पण शेवटी तुमच्यावर अवलंबून आहे की आपण चमचा कसा वापरायचा. चमचासुद्धा स्वच्छ सुकलेला वगैरे पाहिजे, नाही तर तुम्ही ओला चमचा वापरला तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आणि काचेची बरणीसुद्धा स्वच्छ पाहिजे आपली. ह्या सर्व गोष्टी जर का तुम्ही काळजी घेतली ना तर हे लोणचंसुद्धा फ्रीजमध्ये व्यवस्थित टिकून राहतं, कारण मी बऱ्याच वेळा अशा पद्धतीने हे लोणचं भरलेलं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून दिले, त्यामुळे भरपूर महिने हे टिकतं. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला अगदी झटकेपट म्हणजेच इन्स्टंट लोणचं कसं भरायचं ते दाखवलं आहे. साहित्य कमी साहित्यामध्ये असं चविष्ट असं लोणचं बनते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करा आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे लोणचं कसं भरायचं ते माहिती मिळेल. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवत जा. तुम्ही अभि अभिप्राय कळवला तर मलासुद्धा तुमच्या आयडिया समजतील. त्याचप्रमाणे काही गोष्टी तुम्हाला सुचवायच्या असतील तर त्यासुद्धा करू श सांगू शकता. आणि काही जर तुम्हाला आणखीन प्रश्न वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि आपलं ना दुसरं देखील चॅनल आहे tips for life Ashwini Patil, ह्या चॅनलवर जाऊनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्याच्यामध्ये आपल्या सौंदर्या बाबतीत सर्व व्हिडिओ मी बनवलेले आहेत, खूप छान छान बनवले आहेत, तर त्या चॅनलवर जाऊनसुद्धा सबस्क्राईब करा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. हे लोणचं आहे ना मी जवळजवळ दहा ते बारा तासासाठी ह्या बाऊलमध्येच मुरत ठेवलं होतं आणि खूप छान असं ह्याला ना तेल सुटलेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने हे तेल सुटते आणि त्यानंतर आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये किंवा जी तुमच्याकडे आपण कसं ही इन्स्टंट लोणचं भरलेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही प्लॅस्टिकची बॉटलसुद्धा इथे वापरू शकता. आता हे लोणचं आहे ना हे सर्व मस्त असं मुरून दिलेलं आहे. आता मी एका बरणीमध्ये हे सर्व भरून घेते. त्याचप्रमाणे मी जवळजवळ एक अर्धा पेला तेल घेतलं आहे, ते गरम करून घेतलं आहे आणि थंड देखील करून घेतलेलं आहे. सर्व लोणचं आहे ना आपण बरणीमध्ये भरून घेतलं, खूप मस्त असं रेडी झाले, बघू शकता. आता ह्यामध्ये जे तेल गरम केलं आहे ना ते आपण वरून घालणार आहोत. थंड झाल्याशिवाय आपल्याला तेल ह्या लोणच्यामध्ये घालायचं नाही आहे. सर्व मी घालून घेते जेणेकरून हे लोणचं आहे व्यवस्थित टिकून राहील आणि चवीला देखील खूप छान होईल. आता हे सर्व तेल टाकून घेतल्यानंतर आपल्याला लोणच्याच्या वरपर्यंत असं थोडंसं तेल दिसलं पाहिजे. अशा पद्धतीने हे लोणचं आहे आपलं रेडी झालेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे. आजची सर्वात टीप म्हटली तर महत्त्वाची आहे. ह्याच्यामध्ये मी गूळ घातलं होतं, गूळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. त्याचप्रमाणे हे लोणचं आहे हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या, जेणेकरून भरपूर महिने असं हे टिकून राहील. जर का तुम्ही हे लोणचं बाहेर ठेवलं, कारण हे आपण आंबे वापरले आहेत, तुम्हाला मी अगोदरसुद्धा सांगितलेले आहे की बेडलेले आंबे नाही आहेत, त्याच्यामुळे हे लोणचं बाहेर राहिलं तर टिकून राहण्याची शक्यता खूप कमी असते, म्हणून तुम्ही हे लोणचं आहे हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. धन्यवाद.